नमस्कार मित्र, आज सकाळची 7ची वेळ. नगरसेवक मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे आपल्या नेहमीप्रमाणे मुलींना शाळेत सोडायला जातात आणि ते परत कधीच घरी येत नाहीत. कारण जेव्हा ते परत घरी येत असतात त्या दरम्यानच हल्लेखोर त्यांच्यावर हल्ला करून त्यांची निर्घृण अशी हत्या करतात. खोपोलीमधील जयाबार या विहारी परिसरातील दुकानाजवळच त्यांची हत्या करण्यात येते. आता ही हत्या राजकीय पूर्व वैमनस्यातून झाली किंवा इतर कोणत्या कारणातून झाली याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. सकाळी 7ची वेळ होती, ते रोज 5. आता ही हत्या राजकीय पूर्व वैमनस्यातून झाली किंवा इतर कोणत्या कारणातून झाली त्याचा अधिकचा तपास पोलीस आणि खोपोलीतील विहारी या परिसरातील जयाबार या ठिकाणी आले असता एक काळ्या रंगाची गाडी त्यांना येऊन सुरुवातीला धडकते. सुरुवातीला प्रथमतः असं वाटतं की हा एक अपघात आहे, पण हा अपघात नव्हता, तर त्याच गाडीतूनच उतरलेले 4 ते 5 जे लोक आहेत त्यांच्यावर हल्ले करायला किंवा त्यांच्यावर हल्ला करायला सुरुवात करतात आणि मंगेश काळोखे यांना काही समजायच्या आतच ते जमिनीवर कोसळतात आणि हल्लेखोर जितक्या तत्परतेने हल्ला केलेला होता तितक्याच तत्परतेने ते भयंकर लगेच पसार होतात. आणि हे भयंकर हत्याकांड इतक्या गतीनं झालं की तिथे उपस्थित असलेल्या काही लोकांना सुद्धा काही काळाच्या आतच या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या आणि ते निघून पण गेले. तर महत्त्वाचं काय, तर त्यानंतर खोपोली किंवा आसपासच्या परिसरात अत्यंत तणावपूर्ण स्थिती आहे. खोपोलीला पूर्ण पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि याची जी गंभीरत्व आहे ते थोडंसं जास्तच दिसतं, कारण अशा प्रकारच्या सुडाच्या भावनेने राजकीय हत्या करणं हा काय पर्याय होऊ शकत नाही. राजकीय वैमनस्यातून अशा पद्धतीचं एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करणं अत्यंत माणुसकीला काळिंबा फासणारं हे कृत्य आहे आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना शासन योग्य ती शिक्षा देईलच, पण अशा पद्धतीनं शिक्षा किंवा अशा पद्धतीनं गुन्हा घडणं. तर या हत्येच्या मागची थोडीशी पार्श्वभूमी अशी होती की मंगेश काळोखे यांच्या ज्या सुविज्ञ पत्नी आहेत मानसी काळोखे या गेल्या टर्मला सुद्धा नगरसेविका होत्या. ते स्वतः सुद्धा नगरसेवक म्हणून कार्यरत होते आणि त्यामुळे त्यांचा समाजामध्ये एक राबता खूप मोठा होता. त्यांची एक मोठी ओळख खोपोली आणि आसपासच्या परिसरात होती. ते एक धडाडीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून, मोठे कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते. आणि मग या कार्य कार्य आणि या निवडणुकीच्या दरम्यानच असं सांगितलं जातं की काही लोकांच्या बरोबर वाद निर्माण झाला होता किंवा वाद झाला होता. कदाचित या वादातूनच हत्या झाली असावी असा थोडासा कयास आहे. तरी अधिकचा तपास करत आहेतच. मात्र शिवसेनेचे जे नेते आहेत भरत गोगावले, त्यानंतर विद्यमान आमदार महेंद्र थोरवे आणि येथील जे स्थानिक नेते आहेत ते परस्परांच्यावर आरोप प्रत्यारोप करत आहेत, पण जे सत्य जे आहे काय ते पोलीस लवकरच शोधून काढतील. मात्र काय तर अशा पद्धतीने एखाद्या राजकीय कारणांसाठी किंवा एखाद्या छोट्या मोठ्या कारणांसाठी सुद्धा एखाद्या व्यक्तीची हत्या करणं हे काय या पुरोगामी महाराष्ट्राला योग्य नाही. कारण निवडणूक ही 5 वर्षाची असते. अशा निवडणुकींच्या मधून कुणाची तर हत्या करणं, ज्यामध्ये दोन्ही कुटुंब दोन्ही दोन्ही बाजूची कुटुंब भरडली जातील. आता ज्यांची हत्या झाली मंगेश काळोखे यांच्या कुटुंबातील खास करून त्यांच्या मुली अनाथ झाल्या, त्यांच्या घरातील सगळ्यात मोठा आधार निघून गेला आणि कदाचित.